भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे.
पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी व त्यांच्या आई यांच्यावर AI प्रणालीचा गैरवापर करून काँग्रेस पार्टी बिहारच्या वतीने सोशल मीडियावर अपमानकारक व्हिडिओ प्रसारित करण्यात आल्याच्या निषेधार्थ आज रत्नागिरी शहरात भाजपा महिला मोर्चातर्फे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा व आमदार सौ चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रभर तसेच जिल्हानिहाय निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार रत्नागिरी जिल्हा महिला मोर्चातर्फे जिल्हा अध्यक्ष सौ वर्षाताई ढेकणे, जिल्हा सरचिटणीस सौ नुपुरा मुले, शहर अध्यक्ष सौ पल्लवी पाटील, मंडळ अध्यक्ष सौ परिणिती सावंत, मंडलाध्यक्ष सौ स्नेहा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी हातात भाजपाचे झेंडे घेऊन "काँग्रेसचा निषेध असो, मोदीजी पुढे चला, आम्ही तुमच्यासोबत आहोत" अशा घोषणाबाजी करत काँग्रेसच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. महिलांची मोठी उपस्थिती आणि आक्रमक घोषणांमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी जिल्ह्यातील तसेच शहरातील महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आंदोलनातून काँग्रेसने केलेल्या या कृत्याचा महिला मोर्चातर्फे जाहीर निषेध करण्यात आला आणि जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
ची नीच हरकत बघा. भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची काँग्रेस तर्फे काँग्रेसच्या मंचावरून अश्लील शिव्यागाळ करून त्यांचा, त्यांच्या मातोश्रींचा अपमान करण्यात आला आहे. आणि नुकतंच त्यांनी केलेलं कृत्य म्हणजे त्यांच्या स्वर्गीय मातोश्रींचा AI मार्फत एक व्हिडिओ तयार केला आणि तो संपूर्ण सगळीकडे पसरत आहे. राहुल गांधीजी यांना मला एकच सांगायचं आहे, जर आपण एखाद्या पक्षाचे नेते असाल तर आपण आधी कसे बोलायचे आणि कसे वागायचे हे शिकले पाहिजे. जो व्यक्ती कोणाच्या आईचा विचार करत नाही, आदर करत नाही, आपल्या भारत देशाला आपली माता मानत नाही, भारत माता की जय असे कधी म्हणत नाही, त्यांना आपली आई मानत नाही, अशा व्यक्तीकडून आपल्या 140 कोटी आई आणि बहिणींचा मान करणे आणि आदर करणे हा विचार करणंच व्यर्थ आहे. मला एवढंच सांगायचं आहे, 140 कोटी जनता आज हे सर्व बघत आहे. जो अपमान त्यांनी आदरणीय मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा केलेला आहे, ती सर्व जनता आपल्या उघड्या डोळ्यांनी बघत आहे.
आज आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलेलो आहोत त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी. काँग्रेसवाल्यांनो, परत एकदा सांगते, सुधारा आणि असे कृत्य परत करू नका. आम्ही सर्व या कृत्यासाठी आमचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, धन्यवाद.
brand baaz YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल brand बाज.